मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक बघितल्यावर आपणास अनेक शंका कुशंका येत असतील आणि त्या साहजिक आहेत, कारण आपण यामध्ये म्हटलं आहे की 6 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जळगाव जामोद शहरामध्ये मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या आईचा मृत्यू झाल्यावर सांत्वनपर भेटीसाठी म्हणून ते आमदार कुटे यांच्याकडे आले होते आणि त्यांच्या आगमनाच्या वेळेस जे काही जळगाव शहरामध्ये घडलं आणि ज्याची चर्चा आता सध्या अनेक समाज माध्यमावर सुरू आहे, त्यावर मला बोलणं किंवा मी बोलावं यासाठी म्हणून मला काही लोकांचे फोन आले की तुमचं मत आम्ही अजून ऐकलं नाही. तर मी त्यांना सांगितलं की काही मतं स्थानिक वृत्तपत्राचे तुमचे लोक, स्थानिक पत्रकार यांच्यामार्फत काहीतरी आलं म्हणजे मला बोलता येईल किंवा त्या बातमीवर बातमी मला करता येईल असं मी त्यांना सांगितलं. म्हणून मी 1-2 दिवस जळगाव जामोद प्रकरणामध्ये मुख्यमंत्री दौऱ्या झालेला प्रकार आणि त्यावर काही मतं येतात का असा कयास घेतला, पण मी आता बोलतो तोपर्यंत तरी कुठलंच मत कुणीच व्यक्त केलेलं नाही. मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस हे जळगाव जामोद शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे जवळपास 25 वर्षापासून विधानसभेमध्ये आमदारकी करणाऱ्या संजय कुटे यांच्या मातोश्री यांच्या मृत्यूनंतर सांत्वन भेटीला आले. हेलिकॉप्टरने ते त्या ठिकाणी आले. हेलिपॅडवर भारतीय जनता पक्षाच्या अनेक मान्यवर कार्यकर्त्यांनी त्यांचं आदरातिथ्य केलं, स्वागत केलं आणि मग तेथून ते आमदार संजय कुटे यांच्याकडे आले. तेथे सांत्वनपर भेट झाली, विचारविनिमय झाला. कुटे यांच्या दुःखात आपण सर्व सहभागी असल्याचं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं आणि आपली सद्भावना व्यक्त करत तेथून हा कार्यक्रम आटोपला. दरम्यान मुख्यमंत्री यांच्यासोबत पालकमंत्री अकोल्याचे आकाश फुंडकर, त्यानंतर दुसरे एक पालकमंत्री महाजन हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. खरं म्हणजे महाजन आणि फुंडकर यांचा मुख्यमंत्र्यांच्या सोबत असणारा हा माझ्या माहितीप्रमाणे दुसरा किंवा तिसरा जळगाव शहरातला दौरा होता, दुसरा दौरा होता कदाचित. त्यामुळे दोन वेळा दोन पालकमंत्री जिल्ह्याचे वेगवेगळ्या आणि एक वेळा खुद्द मुख्यमंत्री असे तीन मान्यवर या ठिकाणी सांत्वन भेटीला आमदार कुटेंकडे आले. मंडळी, काय झालं यावेळेस?
3 महिन्यापूर्वी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता पंकज देशमुख यांनी फाशी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली अशी चर्चा आहे. पण त्याची ती फाशी घेऊन आत्महत्या केलेली नाही तर हा घातपात आहे. यासाठी म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये जळगाव शहरामध्ये विविध आंदोलनं झाले. काही समितीच्या वतीनं, काही कृती समितीच्या वतीनं SDO यांना निवेदन देण्यात आलं, मोर्चा काढण्यात आला आणि जळगाव शहरसुद्धा कडकडीत बंद त्या दरम्यान ठेवलं गेलं. आणि यामध्ये या प्रकरणाची CID चौकशी व्हावी अशी मागणी त्या पंकज देशमुख यांच्या सुविद्य पत्नी सुनिता देशमुख यांच्यावर प्रेम करणारे किंवा यांच्याशी संबंधित किंवा त्यांच्याबद्दल आपुलकी असणाऱ्या मंडळींनी त्यावेळेस केलेली आहे. आणि त्यामुळे हा प्रश्न किंवा हा विषय जळगाव जामोद शहरापुरता अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील होता. कारण मतदारसंघाचे आमदारसुद्धा भारतीय जनता पक्षाचे, ज्या कार्यकर्त्याचा घातपात झाला किंवा ज्याची आत्महत्या झाली असं चर्चेला विषय होते ते सुद्धा भारतीय जनता पक्षाचे, आणि त्याच्या पत्नीनं आणि इतर लोकांनी जे काही आंदोलनं त्या भागात केले आणि त्यावर म्हणून अधिवेशनामध्ये आमदार संजय कुटेंनी या प्रकरणाची CID किंवा त्याहीपेक्षा उच्चस्तरीय यंत्रणेकडून तपास व्हावा अशी मागणीसुद्धा विधानसभेत केलेली आहे. त्यामुळे हा विषय जवळपास या अनुषंगाने मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलेला असावा असं समजायला मानायला हरकत नाही. मग अशा परिस्थितीत काही दिवसानंतर जेव्हा आमदार संजय कुटे यांच्या आईंचा वयाच्या 85व्या वर्षी मृत्यू होतो आणि त्यावेळेस सांत्वनपर भेटी म्हणून साहजिकच ज्यांना ज्यांना आपल्या आपापल्या पदाधिकाऱ्याबद्दल नेत्याबद्दल आपुलकी आहे त्यांची सांत्वनपर भेटीला जातात. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच पद्धतीनं इथं त्यांचं आगमन झालं. पण या दरम्यान सुनिता देशमुख नावाच्या त्या पंकज देशमुख यांच्या पत्नीला जवळपास नजर कैदेत ठेवण्यात आलं होतं. कारण ज्या दिवशी मुख्यमंत्री येणार त्याच्या अगदी सकाळपासूनच, मी तर असं म्हणतो की त्या रात्रापासूनच कदाचित अगोदरच्या रात्रीपासूनच तिथं तशी व्यवस्था असावी आणि त्या ठिकाणी तिच्या घरासमोर पहारा पोलिसांचा होता आणि इथून ती कुठं जाईल किंवा कुठं जाते तिच्या संपूर्ण हालचालीवर पोलिसांची करडी नजर होती. दरम्यान बँकेमध्ये आपल्याला काही काही काम असेल, काही व्यवहार असेल की पैसे काढायचे असतील, टाकायचे असतील, यासाठी म्हणून सुनिता देशमुख ह्या बँकेकडे निघाल्या असता पोलिसांनी त्यांना थांबवलं, अडवलं, कुठं जात आहे वगैरे विचारलं. त्यावरच तिने सांगितलं की मला बँकेमध्ये जायचं आहे. तर बँकेपर्यंत सुद्धा पोलीस तिच्या मागावर राहिले आणि बँकेतून तिचं कामकाज आटोपल्यानंतर तेव्हा जी परत निघाली तेव्हा पोलिसांनी त्यांना सुनिता देशमुखांना गाडीत बसवून पोलीस स्टेशनमध्ये नेल्याचं चर्चा आहे आणि तिथे मग दिवसभर किंवा मुख्यमंत्री जोपर्यंत शहरातून जात नाहीत तोपर्यंत त्यांना तिथं बसवून ठेवलं. आणि त्यामुळे ही बाब इतरांच्या तुलनेत महत्त्वाची जरी नसली तरी माझ्या दृष्टीनं ती खूप महत्त्वाची आहे. खरं म्हणजे सुनिता देशमुख ह्या त्या दिवशी कुठलंही आंदोलन करणार किंवा काही दुसरं काही काही उग्र स्वरूप धारण करणार अशा पद्धतीची कुठली चर्चा पोलिसांमध्ये किंवा जळगावमध्ये किंवा सुनिता देशमुख यांच्या चाहत्यामध्ये कुठंच नव्हती. पण असं असतानाही पोलिसांना हे असं का वाटलं किंवा सुनिता देशमुख यांच्या घराला किंवा तिच्यावर पाळत का ठेवावी लागली? काहींना असं वाटलं की सुनिता देशमुख ह्या मुख्यमंत्र्याच्या त्या ताफ्यामध्ये जातील, काही एखादं निवेदन देतील, मुख्यमंत्र्याला अडवतील, मुख्यमंत्र्याची चर्चा करतील, मुख्यमंत्र्यापर्यंत काहीतरी चर्चा होईल, सांगतील की जळगाव जामोद पोलीस आणि जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेवर माझा भरोसा नाही, मी जे मागणी केलेली आहे ती मागणी पूर्ण झालेली नाही. विधानसभेत आमदार संजय कुटे यांनीसुद्धा CID चौकशीची मागणी केली आहे, त्यावर सुद्धा अजून काही झालं नाही. या काही स्वरूपाची चर्चा ह्या सुनिता देशमुख मुख्यमंत्र्याशी करतील असं कदाचित पोलिसांना किंवा इतरांना कोणाला वाटलं असेल आणि त्यामुळेच पोलिसांनी ही व्यवस्था अशी करून ठेवली की सुनिता देशमुखला मुख्यमंत्र्यापर्यंत किंवा घर सोडून कुठं जाताच आलं नाही पाहिजे आणि त्यासाठी म्हणून तिच्यावर सारखी पाळत ठेवली आणि बँकेत गेल्यानंतर परत घरी येणार म्हणून. आणि शेवटी महत्त्वाची गोष्ट त्यात अशी आहे मंडळी की तिने एक दोन वेळा शपथेवर सांगितलं की शपथेवर सांगतो की मला मुख्यमंत्र्यांशी बोलायचं नाही, भेटायचं नाही, काही निवेदन द्यायचं नाही, मी बँकेत जात आहे, माझ्या कामकाजानिमित्तानं जात आहे, मला घरी जाऊ दिलं पाहिजे. पण तरी पोलिसांचा सुनिता देशमुखवर विश्वास नव्हता. पोलिसांना त्यांना खऱ्या अर्थानं ते बाहेर पडल्याबरोबर डिटेन करायचं होतं खरं म्हणजे, त्यामुळे त्याला डिटेन केल्या गेलं असं सांगलं जातं. आता यामध्ये अनेकांना काहींना अशी शंका आहे की यामध्ये भीती कोणाला होती, कारण मध्यंतरी सुनिता देशमुख यांनी जे काही डझनभर पंकज देशमुख यांच्या मित्रांची यादी पोलिसांकडे दिली की यांच्या मार्फत तपास जर केला किंवा हे माझ्या पतीचे सोबती होते, मित्र होते, सहकारी होते, त्यामुळे माझ्या पतीचा घातपात की मृत्यू याची तपासणी जर करायची असेल तर ह्या काही लोकांना पोलिसांनी विचारलं पाहिजे, यासाठी म्हणून दिलेली नावं. त्यांना सुद्धा असे वाटत होतं की आपल्यावर काहीतरी येते काय किंवा आपल्या बाबतीत काहीतरी निवेदन वगैरे दिल्या जाते काय, अशी शंका काहींना आहे. कारण यापैकी जवळपास सर्वच मंडळी ज्यांची नावं सुनिता देशमुखांनी पोलीस अधिकाऱ्याकडे दिली होती ते सर्वच भाजपाचे पदाधिकारी हेलिपॅडवर मुख्यमंत्र्यांच्या स्वागताला गुलाब पुष्प घेऊन हजर होते.
त्यामुळे त्यांना सुद्धा भीती होतीच असं काहींना वाटते. दुसरं असं वाटते की आमदार संजय कुटे यांच्या मातोश्रीचा मृत्यू झाला, त्यासाठी सांत्वनपर भेटीला एका दुःखद सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री येत आहेत आणि त्यामध्ये जर काही गोंधळ झाला, सुनिता देशमुख आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा कोणीतरी गोंधळ केला तर त्याला गालबोट लागू शकते. आणि अशा या दुःखद सोहळ्याला मुख्यमंत्री सांत्वनपर भेटीला येत असताना आपल्या शहरामध्ये असं तसं काही होऊ नये, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये काही होऊ नये किंवा त्याच्याशी संबंधित असणाऱ्या किंवा इतरांना कोणाला असं काही होऊ नये, ही सुद्धा चर्चा आहे. आणि यामध्ये आमदार संजय कुटेंना सुद्धा याची काही भीती होती काय, अशीही उलटसुलट चर्चा जळगाव शहरामध्ये सुरू आहे. म्हणजे मी माझं अवलोकन जे आहे ते तुम्हाला सांगणार आहे. खरं म्हणजे याची सर्वाधिक भीती होती पोलिसांना. आता तुम्ही म्हणाल पोलिसांना कशी काय भीती आहे? मुख्यमंत्री आले, आमदाराकडे गेले, सातवरोबर भेट झाली, निघून गेले, पोलिसांचा काय रोल आहे? पोलिसांचा बंदोबस्त होता, सर्व व्यवस्था होती, मग पोलिसांना कशाची भीती होती? म्हणजे माझा हा आरोप आहे, त्यात तुम्हाला काय वाटते तुम्ही सांगू शकता. सुनिता देशमुखनी अगदी पहिल्या दिवसापासूनच जळगाव जामोद पोलिसांवर माझा कवडीचाही भरोसा नाही, या पोलिसांनी केलेला तपास मला मंजूर नाही, हा तपास CID यंत्रणेमार्फत करावा आणि याच्याबरोबर दूध का दूध आणि पाणी का पाणी करावं, हे अगदी पहिल्या दिवसापासून म्हटलेलं आहे. पोस्टमार्टम कुठं झालं, ते का झालं, किती उशिरा प्रेत आणल्या गेलं, मला का उशिरा पोहोचवल्या गेलं, मला का उशिरा माहिती दिल्या गेली, हे आणि इतर प्रश्नसुद्धा या अनुषंगाने महत्त्वाचे होते आणि त्यामुळे जळगाव पोलिसांवर प्रचंड रोष होता. त्यानंतर पुढचा तपास हा मलकापूर उपविभागीय अधिकारी यांच्याकडे गेला. त्यांनी आपल्या परीने जे काही तपास करायचा आहे तोही तपास त्यांनी केला आणि त्यानंतर संपूर्ण तपास हा जिल्हा पोलीस यंत्रणेकडे गेल्यानंतर अपर जिल्हा पोलीस अधिकारी यांनी काही दिवसापूर्वी एका पत्रकार परिषदेमध्ये हे प्रकरण हा घातपात नसून हा आत्मघात आहे, म्हणजे आत्महत्या आहे, हे त्या दिवशी त्यांच्या अहवालातून त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता यावर सुनिता देशमुख आणि त्यांच्या चाहत्यांचा बिलकुल विश्वास नाही. पोलिसांनी तपास संपूर्ण गुंडाळलेला आहे असा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे अशा वेळेस सुनिता देशमुख ही मुख्यमंत्र्यांना पोलिसांविरोधात काहीतरी निवेदन देईल किंवा बुलढाणा पोलीस यंत्रणेच्या विरोधात, जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या विरोधात, मलकापूर पोलीस स्टेशनच्या विरोधात काहीतरी सांगेल, बोलेल आणि त्याची दखल मुख्यमंत्री अशा दौऱ्या तातडीने जर घेतील तर पोलिसांना त्याची फळं भोगावे लागतील किंवा त्याचा परिणाम पोलीस यंत्रणेवर होईल, अशी दाट भीती पोलीस यंत्रणेला होती असा माझा स्पष्ट आरोप आहे. तुम्हाला काय वाटते बघा, कारण सर्वाधिक भीती ही पोलिसांना होती. सुनिता देशमुखांचा पहिल्यापासूनचा रोष हा तपास करणाऱ्या पोलीस यंत्रणेवर आहे, जळगाव जामोद पोलिसांवर आहे. त्यानंतर जे काही नावं त्यांनी दिलेले आहेत ते नावं दिल्यानंतर त्या डझनभर नेत्यांच्या बायकांनी जे काही निवेदन दिलं आणि त्यानंतर तातडीनं जे काही पोलिसांनी आपला तपास थांबवून पत्रकार परिषद घेतली, त्यामुळे ते सुद्धा पोलिसांना असं वाटते की याच्यावर सुद्धा सुनिता देशमुख काही उलटसुलट प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारू शकतील किंवा असं निवेदन देतील. त्यामुळेच कदाचित पोलिसांनी हा संपूर्ण बंदोबस्त या ठिकाणी ठेवला आणि त्यामुळेच पोलिसांनी सुनिता देशमुख यांना दिवसभरासाठी नजर कैदेत ठेवलं असं मला म्हणायचं आहे. नाहीतर या बाबतीत 30 महिन्या झाल्यानंतर जो काही तपास आले झालेला आहे, होणार आहे किंवा न्यायालयात प्रकरण जाणार आहे, सुनिता देशमुखांना त्याच्याशी काही घेणदेण नव्हतं. पण अनायसे मुख्यमंत्री जळगाव शहरामध्ये येतात आणि आलेत, प्रकरण ताजं आहे, त्याच्यामुळे ही काही चर्चा इथं होईल किंवा पंकज देशमुख यांचे सुनिता देशमुख यांचे चाहते जी कृती समिती आहे या समितीच्या वतीनं तरी काहीतरी आंदोलन होईल काय किंवा कोणतरी निवेदन देतील काय किंवा काही काळे पांढरे झेंडे दाखवल्या जातील काय, अशी शंका पोलिसांना होती. कारण समाज माध्यमावर जवळपास सुनिता देशमुख यांनी महिनाभरापासून आपल्या ज्या काही प्रतिक्रिया किंवा रोजचं त्यांचं तिथं जे काही सुखदुःख आहे ते जेव्हा व्यक्त होते त्यामुळे पोलिसांना सुनिता देशमुख यांच्याबद्दल प्रचंड संशय त्या दिवसापर्यंत होता आणि आजही आगामी काळामध्ये पुढे आहे. मंडळी, याच्यामध्ये दुसरी बाजू अशी आहे, खरं म्हणजे मुख्यमंत्री तिथं आलेत, आमदारांच्या घरी गेलेत. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पंकज देशमुख म्हणवल्या जाते. आता तर मला ही शंका यायला लागली की पंकज देशमुख हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होते की नाही, कारण भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता हा पक्षाचा प्राण आहे असं म्हटलं जाते आणि देवेंद्र फडणवीस अनेक आपल्या अभ्यास वर्गातून, अनेक आपल्या बौद्धिकातून कार्यकर्ता किती मोठा आहे हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं बौद्धिक करताना मी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे अशा वेळेस फडणवीस जर जळगाव शहरामध्ये येतात, 3 महिन्यापूर्वी अशी जर घटना घडलेली आहे की ज्याचा उहापोह आमदारांनी विधानसभेमध्ये केलेला आहे, तर अशा वेळेस मोठ्या मनानं जर फडणवीस यांनी त्या अनुषंगानं सुनिता देशमुख याची चौकशी जर केली असती, तिला एकटीला विश्रामगृहामध्ये बोलावून किंवा पोलीस स्टेशनमध्ये बोलावून किंवा त्यांच्याकडे स्वतःहून येऊन जर तपास केला असता तर निश्चितच पंकज देशमुख हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होता हे पटते. तर आता तर सध्या ते मला तरी पटत नाही. काही म्हणत असतील आमदारांकडे त्यांनी काम केलं, मोठमोठे कामं ठेके घेतले, कंत्राटदार होता, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होता, आमदारांसोबत इतर कार्यक्रमामध्ये पक्षाच्या सभेमध्ये तो दिसत असला तरी त्याच्यावर आता शंका यायला लागली, कारण योगायोग होता, योगायोग होता. त्यामुळे ते काम मुख्यमंत्र्यांनी जर केलं असतं तर अजूनही त्याच्यामध्ये सोने पे सुहागा झालं असतं. आणि सुनिता देशमुख हिला त्या दिवशी आपल्या चिमुकल्यांना सोबत किंवा असतील नसतील एकटीला पोलिसांचं नजरकैदेत राहावं लागत नव्हतं, एका गुन्हेगारासारखं तिला त्या ठिकाणी राहावं लागलं नसतं असं मला वाटतं. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं, तुम्हाला आपलं मत व्यक्त करता येते. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.